Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
स- आपली पिकं बघितली ना ना दहा लोक विचारतात.
ती फुलाची क्वालिटीच इतकी भारी होती की सगळे शेतकरी म्हणायचे हा माल का म्हणजे ह्याला काय वापरलंय तुम्ही?
हम्म. वाय वापर.
तर माझा प्लॉट पूर्णपणे वाचला आणि तिथनं पुढे गुलछडी पण भरपूर गाव सापडायला लागली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी श्री विजय गाडवे, मोरे एजन्सी मोरगाव. आज आपण मोरगावमधील एका अशा शेतकऱ्या प्रगतशील शेतकऱ्याच्या मकाच्या पिकावर आलेलो आहे.
हं.
त्या मकाला आपण रामा ॲग्रोटेकची पूर्ण जैविक उत्पादने वापरून हा रिझल्ट आला आहे. शेतकरी ह्या मका बघून म्हणतो की पहिल्यांदाच अशी मका आलेली आहे. तर चला आपण त्या शेतकऱ्यांना भेटूया. नमस्कार. तर आपण आलो आहे, शेतकरी आहेत श्री अंबादास चांदगुडे यांच्या ह्या मकाच्या प्लॉटवर. शेतकरी आहेत श्री रामदास चांदगुडे आणि हे प्रगतशील शेतकरी शिवाजी चांदगुडे.
रामदास चांगलं.
या तर या सर्व शेतकऱ्यांनी आपली जैविक उत्पादने वापरले आहेत. तर आज त्यांनाच विचारू की मकाला कसा वाटला रिझल्ट. नमस्कार.
नमस्कार, मी अंबादास चांदगुडे बोलतो आहे. आजपर्यंत मी ज्या वेळेला मकाचं पीक घेतलं त्यावेळेला अं, एवढ्या खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला कधी बदल जाणवला नाही. तो आत्ता रामा ॲग्रोटेकचे अं, जैविक अ, उत्पादने वापरल्यामुळे मकाला अं, तुम्हाला पण दिसत असेल की चांगल्या पद्धतीचा रिझल्ट दिसून येत आहे.
उत्पादन आपण एकदा आपण ड्रोनने पण फवारणी केली.
हां, ड्रोननी एकदा केली.
ड्रोनने आपण त्याच्यात टॉनिक टाकलं आणि आळी जाऊ.
हां, आळीचं. हां,
ड्रोनच्या फवारणीनंतर तुम्हाला कशी वाटते मका?
ड्रोनच्या फवारणीनंतरनी अं, मकाचा रिझल्ट एकच नंबर दिसतोय.
तर ड्रोनच्या फवारणीनंतर आपल्या मकात बराचसा फरक पडला तुम्हाला वाटतंय ना?
हो हो, मस्त आहे एकदम, म्हणजे रिझल्ट दिसायला चांगला दिसतोय.
म्हणजे हे बघा, हे हे बघा मकाचा जाडी बघा, पानाची कॅनोपी बघा, हे बघा पान जवळजवळ चार आणि चार आठ फूट
हां, जा. हम्म. हो हो,
अहो, ऊसाच्या
रुंद दिसत.
आठ बोट.
पानापासून पण मोठं पान आहे.
हो.
हो हो,
आणि पिकाचं आपल्याला दोनच ह्याच्यावर कळतं, एक तर मुळी आणि पान. ज्या पिकाचं पान चांगलं त्याचं लाईफ चांगलं.
पान हां,
म्हणजे आता हे तुम्ही मका चाऱ्यासाठी केली आहे,
त्याच्याबद्दल काय वाद नाही. हां, चार
हा, गुरांच्या चारा.
गुरांच्या चाऱ्यासाठी.
गुरांच्या चाऱ्यात.
तर गुरांच्या चाऱ्याचा आता अलीकडे मकाला एक प्रॉब्लेम आहे, लष्कर आळी. ते जर लष्कर आळी गुरांच्या चाऱ्यातून गेली पोटात तर लय प्रकारचे आजार होतात.
हां हां, तर गुरांना त्रास, गुरा गुरांना त्रास होणार.
त्यासाठी तुम्ही पूर्ण जैविकमध्ये गेली, तुम्ही चाऱ्यासाठीच ही मका देणार आहे.
जैविक जैविक चाऱ्यासाठी.
जर जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा तुमचा नंबर सांगा, ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
हो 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 हो,
सांगा तुमचा नंबर.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर ब्याण्णव चव्वेचाळीस. ॲड्रेस
आणि हे आपली मका जवळजवळ दीड एकर आहे.
ॲड्रेस मोरगावच्या जवळच आहे, एक दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे.
नदीच्या कडे.
ॲग्रोटेक बद्दल ऐकून आहे का वापरले?
नाही नाही त्याची माहिती मीच दिली होती थोडीफार त्यांना.
म्हणजे कसं आहे, त्याची माहिती अंबादासकडून पण मिळली
हा हा हा
शिवाय
आणि शिवाजीकडून पण मिळली, म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट साधल्यामुळं भुईमुग आपला आता एकच नंबर आहे.
हा
नाही तर मी त्याला परत ते नाव मोडायचं चाललं होतं,
मोडायचं मोडायचेच तयार आहे.
ह ह
आणि आप
सगळे पानं बिनं जळली होती त्याची.
नाही आहे, चांगलं आहे.
आणि आपण भुईमुगाला तुम्हाला वाटतंय, मला वाटतंय खर्च फक्त पाचशे रुपयातच केलंय आपण, एक डोस
हां, पाचशे पाचशे पाचशे
पाचशे पाचशे
केलाय.
रुपयातलं हा एक
पाचशे
तुम्ही अजून एक डोस करा, शंभर टक्के तुम्ही आतापर्यंत जसं भुईमुग केला नाही तसं भुईमुग होणार.
डोस केला. हम्म. नाही नाही, आणि भुईमुग आता एकच नंबर. जाणारे येणारे लोक नुसती टाका टाका बघतच असते ते भुईमुगाकडं, म्हणजे असं आहे.
हा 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 हम्म.
नाही, पिकं चांगलं रिझल्ट आहे,
म्हणजे वाया गेलेला चांगला येणार, शेंगा बिंगा
हा चांगलं.
रिझल्ट.
चांगल्या लागणार त्याला आता व्यवस्थित एकदम, काहीच प्रॉब्लेम नाही.
किंवा आता अं, शिवापत्तू त्या ह्याला वापरतो ना कायम
हा, मी आता दोन वर्ष झालं वापरतोय ना.
आणि आता आम्ही काय करणार माहिती का, इथनं पुढं कुठलं जरी पीक घेतलं
एक एक
हा
तरी ही औषध वापरलं वापरणारच.
रामा ॲग्रोटेकच जास्त प्रमाणात.
म्हणजे तुम्ही बाकी शेतकऱ्यांना आपल्या जैविक बद्दल
हा
हां,
सांगणार.
सांगणार.
नाही, रामा ॲग्रोटेकचीच माहिती जास्त प्रमाणात म्हणजे आहे.
तुम्ही पहिलं रासायनिकवर म्हणजे भुईमुंग घ्यायचं तेव्हा कसं यायचं काय म्हणजे?
नाही नाही, भुईमुग म्हणजे आपलं खतावरती ह्याच्यावरती येत होता, पण अलीकडं आमचं खारट पाणी असल्यामुळे आहे ना, ऊस झालं, भुईमुग झालं, त्याचं कोंबारा जळ कुठं को आळी
हा खारट पाणी,
हां हां
आळी
पड काय पड, मग आयला मी पण वैतागलो होतो.
हां हं.
मग असं शिवाजीची गाठ पडली, अंबादासची गाठ पडली, आयला म्हणले असं असं आंबीचं गाढवे पाहून औषध देतात. मग त्यांना कॉन्टॅक्ट केलं, मग त्याच्यानंतर त्यांनी मला जी फवारणी घ्यायला सांगितली तेवढी एकच फवारणी केली, पण भुईमुग आता एकच नंबर आहे.
आणि आपण एक खालून एक सोडलं,
आणि खालून एक सोडलं होतं,
एक खालून औषध.
किती खर्च आलता बरं फवारणीला?
फक्त पाचशे रुपयात माझं काम झालं.
पाचशे रुपयात.
हां, म्हणजे अर्धा अर्धा लिटर दोन्ही औषधं घेतली आणि एक पावडरचा पुडा घेतला, ते पाण्यातनं
हां हां
सोडायचं
सोडलं तर एकच नंबर म्हणजे रिझल्ट लागला असा की
भुईमुग चांगला आहे,
भुईमुंग जबर.
आम्ही आता म्हणजे ती औषधं आम्ही आता कायम तेच वापरणार,
हम्म. विश्वास बसला म्हणजे.
विश्वास बसला.
इकडून घेतो ह्यांचं,
हा, म्हणजे तुम्ही समाधानी.
हा, मी रामदास भीमराव चांदगुडे.
ओके.
अ, शिवाजी चांदगुडे. मी दोन वर्ष झालं रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरतोय, तर मला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. त्यामुळे मी ज- रासायनिक अ, कुठलं खत वापरत नाही. माझं एक वाटाणा पीक असतं, घेवडा आहे, गुलछडी पीक आहे आणि मी प्रत्येक पिकाला सोडतो. आता माझा भुईमुंग पण आहे, भुईमुंगाला पण मी सोडलेला आहे आणि त्याचा रिझल्ट पण एक नंबर आहे. भुईमुंगाला अ, सोडलं तर एका डगळ्याला कमीत कमी दीडशे शेंग लागती, पण कमीत कमी त्याला मातीने भर लावायची, कारण प्रत्येक आरी ती चिकटली पाहिजे मातीला. जर प्रत्येक आरी मा आ- मातीला चिकटली तर शं हा दीड
त्याला शेंग लागते, शेंग
शेंग चांगली लागते,
दीडशे शेंग चांग लागती एका डगळ्याला.
चांगलं लागते. आणि रासायनिकचा खर्च आणि आपला जैविकचा खर्च ह्यात
आणि आणि रासायनिकचा खर्च जास्त आहे आणि ही organic जी रामाटेकची उत्पादनं एकदम स्वस्त आहेत आणि चांगली आहेत आणि रिझल्ट पण इतका फास्ट आहे.
थोडक्यात पूर्ण स्वस्त आहे.
तुम्ही आज सोडलं तर पाचव्या दिवशी बघायचं. तुम्हाला वाटतंय तर तुम्ही एखादी काठीला काठी लावून बघा, झाडाची उंची चार पाच दिवसांनी मोजा तुम्हाला.
फरक दिसून येतोय.
तुम्ही तसा काय प्रयोग केलाय का कुठल्या झाडाला?
हो, आम्ही प्रयोग केलेला आहे, गवारी पिकाला प्रयोग केलेला आहे.
कुठल्या ह्याला केलाय बरं? हम्म.
काय केला म्हणजे नक्की?
गवारी पिकाला आम्ही औषध सोडल्यानंतर काटूक लावलं होतं एक, म्हणजे काटकी लावली होती
हम्म.
झाडाच्या उंची बरोबर.
आणि पाच हा उंची बरोबर. आणि पाच दिवसांनी आम्ही गेलो तर ते कमीत कमी आहे ना सहा इंच झाड वाढलेलं होतं एक चार पाच दिवसातच.
किती दिवसात? म्हणजे एवढे जबरदस्त रिझल्ट आहे त्याला.
हा रिझल्ट आहे. आणि मी स्वतः गवार केली ती उन्हाळ्यामध्ये, तर मी
हां.
किती दिवसांनी पाणी दिलं होतं त्याला?
गवारीला पंचवीस दिवसांनी पाणी दिलं. तर
सगळ्यात मेन
हा,
मेन म्हणजे पंचवीस दिवसाला पंचवीस दिवसांनी
पाणी किती दिवसांनी दिलं होतं?
पाण्याचा ताण पण सहन करतय.
पाणी, हा पंचवीस दिवसांनी पाणी दिल्यानंतर गवार माझी हाय अशी हिरवीगार होती रामाटेकची उत्पादनं वापरल्यामुळं.
हा,
आणि मला उत्पन्न एवढं दिलं तिने, टँकरनी पाणी घालून दीड पांडात मी जवळजवळ ऐंशी ते नव्वद किलो तोडा काढायचो आणि आठवड्यात माझे तीन तोडे व्हायचे.
अरे
हा
जबरदस्त विषय. हां.
टँकरने पाणी घातलं.
हो.
मेन म्हणजे टँकरने आपल्या इथे नेलं होतं.
आणि रिझल्ट एक नंबर आहे.
पाणी नसताना
तुम्ही कांद्याला सोडा, उसाला सोडा, उसाला तर फुटू इतकं जबरदस्त करतंय की लोक म्हणजे सगळे म्हणतात आम्हाला तीच पाहिजे.
एका एका ठिकाणी वीस वीस फुटवे आहेत.
वीस वीस.
मी मारलेलं आहे स्वतः.
हां.
ह्याच मकाच्या वावरात आहे ना मारलं होतं, वीस वीस फुटवे
हम्म.
हो,
हा, ऊसाला फुटवे जबर होतात, कांद्याला पण एक नंबर चालतं. कुठलंही पीक घ्या तुम्ही, गुलाब घ्या, फुलं
काढायला पाहिजे.
काढाय पाहिजे.
शेवंती घ्या,
फुटवे सगळे नाही राखायला पाहिजे,
हां.
आता आता आम्ही जे ऊस बघितला ना, त्या ऊसाचं खरंच सात ते आठच फुटवे
काढले पाहिजे. हां हां,
एवढ्या शेतकऱ्यांना एक नंबर रिझल्ट आलेला आहे आणि त्यांनी आम्हाला परत परत बोलून ते औषधं
परत परत
ते औषध.
घेतलेली आहेत.
परत.
रिटर्न रिटर्न औषध घेतले.
आता
हां.
एकशे एक टक्का रिटर्न औषध
अहो शे जर मला नुसतं ह्याचं कळलं बिमवाचं तर कमीत कमी आता बाया आपल्याकडे खुरपाय असतात,
हं.
हो हो हो
प्रत्येक बाय म्हणायची प्रत्येक बाय म्हणायची मला एक लिटर सांगा, मला एक लिटर सांगा.
प्रत्येक बाईक येते.
आणि आपला रिझल्ट बघितल्याच्या नंतर त्या
तीन ते चार जणांनी वापरलं.
वापरला.
वापरलं लगेच.
अहो ते आमच्या राजभाऊने फुटव्यासाठी मारलं होतं.
हा हा हा
तर आहे ना, ऊस ज्या वेळेला गेला का त्यावेळेला कळालं की ती एवढे फुटवे राखायला नाही पाहिजेत.
हम्म हम्म
फुटवे सगळे राखल्यामुळं ऊसाची जाडी कमी पडली.
कमी पडले त्यांचं वीस वीस फुटवं झालं आणि ते सगळंच फुटवं गेलं वर.
वीस वीस आणि बावीस बावीस फुटवे, आणि ते सगळे फुटवे वर गेल्यामुळं ऊस दाट झाला. दाट झाल्यामुळं जाडला कमी झाला.
कारण पातळ झालं, कमी झालं
तर त्यातले फुटवे मिनिमम बारा तेराच्या आसपास
नाही. का आता मी खाली काय केलं माहिती आहे का,
दहाच,
राखला पाहिजे.
ऊसच कापून काढला, एवढा
आठ दहाच दहाच दहा फूट.
हा हा हा
कापूनच
दहा फुटवे मिनिमम
कापून काप
काढला सगळा.
राखले पाहिजेत.
हम्म, हम्म.
मी आता गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये एक शेतकरी सुमंत जाधव म्हणून मांगवाची वाडी, त्यांना सीताफळीला माझ्या रिस्कवर दिलतं.
हम्म. हम्म.
तर ते दिल्यानंतर अगोदर म्हणले रिझल्ट नाही आहे, पण ज्यावेळेस ते फळ मार्केटमध्ये घेऊन गेले की दरवर्षीपेक्षा जास्त पैसे त्या फळाचे झाले, कारण त्या फळाची शायनिंगची एवढी होती,
हम्म. ग्लेजिंग
चमक चांगली होती.
हा चमक चांगली होती.
त्यांना आपण निमकरंज दिलं खास आपल्या
हो, निमकरंजच दिलतं,
निमकरंज निमकरंज
कंपनीचं एक गाजलेलं प्रोडक्ट आहे निमकरंज.
निमकरंज.
ते पूर्ण फळाच्या शायनिंग, कलर, थ्रिप्स आणि मावा.
त्या त्या शेतकऱ्याला मार्केटमध्ये गेल्यानंतर कळलं की हे औषध एक नंबर आहे, त्यामुळे सगळे व्यापारी त्याच्या फळाकडेच येत होते आणि त्याची फळं सगळी घेऊन गेली. दरवर्षी एक ते सव्वा लाख रुपये व्हायचे, यावर्षी अडीच लाख रुपये झाले सीताफळाचे त्यांचे.
जोरात. आता तुमचे कुठली कुठली पिकं चालू आहेत?
आता माझा वाटाणा आहे, घेवडा आहे, भुईमुंग आहे, मका आहे, मी सगळ्या याला गुलछडी आहे, आस्टरचं पीक असतं माझं, झेंडूचं पीक असतं, सगळं रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरच माझी शेती आहे आणि दोन वर्षापासून मी जसं वापरतोय मला रिझल्ट चांगला आहे, खर्च कमी आहे, उत्पादन जास्त आहे.
विश्वास पूर्णपणे.
विश्वास विश्वास पूर्ण.
हा, पूर्ण विश्वास आहे.
विश्वास आहे त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
हा, पिकाचे फुटवे, शायनिंग एक नंबर आहे.
तुमचं कुठले कुठले पीक आहेत आता का?
आता आमचा ऊस आहे, परत
हं.
भुईमुग.
भुईमुग आहे.
भुईमुंग आहे, ज्वारी आहे, गहू आहे, मका आहे. म्हणजे पाच सहा पिकं आपली आहेत आता सध्या चांगली.
आम्ही ना गेल्या वर्षी गावाला पण सोडलं होतं,
हा.
हो,
तर त्या गव्हाची चमक आहे का
आमचे जे
चमक.
चमक चमक
मार्केटमध्ये, बारामती मार्केट यार्डमध्ये एक नंबरने गहू आपला गेला होता. सगळ्यांचा गहू जायचा सत्तावीसशे अठ्ठावीसशे, आपला गहू तेहतीसशे सोळा,
बत्तीसशे निघाला, हा तेहतीसशे सोळा.
आपण यांच्या यांच्या गावाला आपण पूर्ण सुरुवातीपासून पूर्ण ट्रीटमेंट,
तेहतीसशे सोळा एक नंबर मार्केट. सुरुवातीपासून होतं, सुरुवातीपासून होतं, पण माझं
हम्म
ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी
शेवटचं औषधाचा डोस माझ्या खर्चाच्यामुळे राहिला, पण त्या गावाची जी चमक आहे ना ती मला केल्यानंतर फरक जाणवला.
राहिला
होय.
मी आमच्या बादशाला दिलतं काळखैरेवाडी सुपा, त्याची भेंडी होती.
हां हां
आम्ही भेंडीची अवस्था बघितली गेल्यानंतर, तो रासायनिकच वापरत होता.
पूर्ण द्यायची होती.
तो भेंडीला डायरेक्ट रोटर मारून टाकणार होता. आम्ही गेल्यानंतर म्हणलं एकदा मी पैसे भरतो दीड दोन हजार रुपये, पण औषधं घे भेंडीला.
घे. हां,
आणि त्यांनी मग ती औषधं घेतल्यानंतर त्याला एक सात ते आठ दिवसात भेंडी त्याची सुरुवातीला तीन कॅरेट निघले आणि त्याच्यानंतर दिवसाआड दहा दहा पंधरा पंधरा कॅरेट निघायला लागले.
<laughs>
आणि तेव्हापासून तो आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचीच उत्पादन
रामा ॲग्रोटेकचंच वापरतोय.
पूर्ण विश्वास
वापरतोय.
पूर्ण.
ठेवून आपल्या शेतकरी वापर.
आणि तो मोठा शेतकरी आहे, म्हणजे त्याची गवार असतात, कांदा असतात, ऊस असतो.
हा.
आता पण आता तो ते रामा ॲग्रोटेकचीच उत्पादन वापरतो.
नाही नाही, उत्पादन एकच नंबर आहे, विश्वास तर काय अडचणच नाही,
आणि आस्टर पिकाला तर एक नंबर रिझल्ट आहे.
कसं आहे, आपली पिकं बघितली ना ना दहा लोक विचारतातच असं
हम्म हम्म
आता आस्टरची फुलं केली ना मी, तर मी मार्केटमध्ये ज्यावेळेस पुन्हा गुलटेकडीला घेऊन गेलो तर आता मा मेवण्याचा गाळा आहे, तर
आहे.
चमकच वेगळी.
आमच्या ती फुलाची क्वालिटीची इतकी भारी होती की सगळे शेतकरी म्हणायचे हा माल का म्हणजे ह्याला काय वापरलंय तुम्ही.
वाय वापरले
तर मग मी आमच्या मेवण्याला सांगितलं रामा ॲग्रोटेकचे वापरतोय, निमकरंज वगैरे वापरतो, त्यांनी तर एकदम शायनिंगच येते.
वापरतो.
ते बाकीचे व्यापारी म्हणायचे आम्हाला तेच फुलं पाहिजेत, त्याच शेतकऱ्याची फुलं पाहिजेत. असा रिझल्ट चांगला आहे.
चे प्रतिनिधी आहेत बाबा हे गाडवे साहेब, तर ते तुम्हाला कसं मार्गदर्शन करतात बाबा काय?
हा
बांधावर
मग
ते डायरेक्ट शेतीच्या बांधावर येऊन पिकाची पाहणी करून त्याप्रमाणे त्या रामा ॲग्रोटेकचं उत्पादन देतात, बाबा कुठलं लागतंय कुठलं नाही.
मगच औषध औषध देतात. आणि काय झाले पिकाला, कोणता रोग आहे, काय आहे, हे
त्यामुळं
हं.
सगळं समजून आम्हाला मग ते त्या प्रकारे औषधं ते जागापूच करतात.
जागा.
आणि एक महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, मी गेल्या वर्षी माझी गुलछडी होती, गुलछडीला नवीन रोग आला होता बुरशी टाईप. तो बुरशी टाईप रोग असा होता की त्याने ना बाकीच्यांचे सगळ्यांचे प्लॉट गेले आणि माझ्या पण प्लॉटला तर म्हणजे तो रोग झालता.
या परिसरात जवळजवळ सगळीकडे चालतात.
तर मी अं, मला माहीत पडलं सुप्यातून. मी सगळ्या द दुकानात वगैरे विचारत होतो याला औषध काय आहे का, तर सगळे म्हणले काय अं, औषधं याला नाहीच. तर मग मला एक जणांनी सांगितलं, अं, बो जाधव साहेबांनी बोंडवाडीच्या, की तुम्ही त्या विजय गाडवेंची गाठ घ्या. मग मी त्यांना अं, विजय गाडवेंना गाठलं आणि त्याच्यानंतर मी ते अं, निमकरंज आणि कापूर एकत्र करून ते फवारणी आणि त्यांनी खालनी सोडलं, तर ती त्याचा रिझल्ट इतका एक नंबर आला. आजपर्यंत तो माझ्या गुलछडीला रोग पण नाही, पिठ्या पण बी नाही, काहीच नाही. रिझल्ट
सर.
गुलछडी एक नंबर आहे.
एकदम चांगला.
पांढरी बुरशी आलती नवीनच रोग.
मी विजय गाडवेंना असं म्हणलं होतं की मला गणपतीला नाही म्हणजे गुलछडीची फुलं माल गावला तरी चालेल, पण माझा प्लॉट वाचवा. तर माझा प्लॉट पूर्णपणे वाचला आणि तिथनं पुढं गुलछडी पण भरपूर गाव सापडायला लागली.
ओके.
राजेवाडी झालं, ज्या काळखैरेवाडी झालं,
उंडवडी.
उंडवडी.
उंडवडी झालं, ज्या पाहुण्यांना मी सांगितलं आत्तापर्यंत त्यांना एक नंबर रिझल्ट आहे. आंबळ्याला आत्ता आहे ना एका एकाची चार चार तीन तीन एकर फुलं असतात, शेवंती असती, ती रामा ॲग्रोटेकचीच आता उत्पादनं वापरतात. त्यामुळे रिझल्ट एक नंबर आलेला आहे त्यांना आणि त्यांनी स्वतः बघितलेला आहे. ते आम्हाला फोन करून पंधरा दिवसाला व्हिजिटला बोलावतातच, आम्ही मग जातोच तिकडे.
हं.
त्याला हरण हरणं खूप त्रास देतात घासाला आणि गवारीला.
हरणं खूप त्रास देते तिकडे
तर आमच्या चुलत भावाची गेल्या वर्षी पाच सहा पान गवार होती, गवार अजिबात ठेवली नाही.
गेल्या वर्षी, पूर्ण हरणांनी खाऊन टाकलं.
आणि मी स्वतः प्रॉडक्ट वापरल्यामुळे माझी एकही गवार खाल्ली नाही पूर्ण उन्हाळ्यामध्ये, कुठलंही आजूबाजूला पीक नसताना. मग ते ऐकून ह्या वर्षी मी आमच्या चुलत भावाला गा पाच
काय वापरलं त्या म्हणजे?
गटमुटणी
घटमुटणी.
गटमुट आणि निमकरंज
हां.
गटमुटणी आणि निमकरंज
दोन्ही एकत्र वापरलं होतं.
एकही झाड खाल्लं नाही,
आणि आता मी आमच्या चुलत भावाला, चुलत भाऊ आहे माझा सतीश चांदगुडे, याची
हरणांनी खाल्लंच नाही.
हं, हं.
आता सहा पांड गवार आहे. तर आता मी त्याला ह्या वर्षी दिलेलं आहे ते, तर त्याची आतापर्यंत एक पण गवार खाल्ली नाही. दरवर्षी त्याची गवार हरणं ठेवत नव्हती.
खायचे खायचे.
ठेवतच नाही.
ठेवतच नव्हते.
मग तो आता तो आता आम्हाला असं म्हणतो की मला तेच उत्पादन वा म्हणजे रामा ॲग्रोटेकचेच उत्पादन वापरायचं, बाकी काय वापरायचं नाही.
वा. ओके.
तर आता आपण जे आपले शेतकरी बसले ते पूर्ण रामा ॲग्रोटेकचं वापरतात, त्यांचा पूर्ण रामा ॲग्रोटेकवर विश्वास आहे. त्या विश्वासाच्या ह्याला आपले पण रामा ॲग्रोटेक पूर्णपणे उतरलेले आहे. त्यांचे कष्ट आणि रामा ॲग्रोटेकची साथ इथून पुढे असंच त्यांना राहील. त्यांनी कोणतंही पीक घेतलं तरी सर्वोच्च उत्पादन द्यायची जबाबदारी ही रामा ॲग्रोटेकची राहील.
हं.
त्यांनी आत्ता आपल्याला जो त्यांचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचे पूर्णतः धन्यवाद, आभार.
हं.